श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आपले एक आठ पंधरा दिवस झाले आपले लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ चालू आहेत आणि त्याचे टायटल मी पॉझिटिव्ह यासाठी देत आहे की तेवढी पॉझिटिव्हिटी तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे. एक कोटी मिळाले किंवा एक करोडचे मालक व्हाल किंवा चार लाख मिळाले, ही आहे पॉझिटिव्हिटी. ह्याचा अर्थ असा नाही आहे की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही येऊन म्हणावं कुणीतरी एक दोन जण की तुला एक कोटी मिळाले तर मला दे, किंवा तुला अरे तुम्ही कष्ट करा, कमवा, माझ्याकडे एक कोटी असू दे किंवा एक लाख असू दे किंवा दहा हजार असू दे, मी संतुष्ट आहे आणि मी जेवढं युनिव्हर्सकडं पॉझिटिव्हली बोलते तेवढं मला मिळतं आणि मला पॉझिटिव्हच व्हिडिओ करायचे आहेत म्हणून मी पॉझिटिव्ह थंबनेल ठेवत आहे. याचा अर्थ वेडावाकडा कुणी काढू नये ही नम्र विनंती. आणि त्याच्याखाली उत्तरं पण दिलेत आपल्या चांगल्या फॅमिलीनं की हो आमचा विश्वास आहे, आम्ही रेमेडी करतो, आम्हाला फायदा होतो. पॉझिटिव्ह जितकी लोक आहेत ना तसे शंभर टक्के पॉझिटिव्हच आहेत, नाही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पॉझिटिव्ह लोक आहेत, पण एक टक्का निगेटिव्ह आहेत जे असे उलटे प्रश्न विचारतात आणि त्यामुळंच अशा लोकांचं आयुष्यसुद्धा वेगळंच बनतं, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी कमी येते. लक्षात घ्या, आपल्याला कुठलीही गोष्ट पाहिजे असेल तर त्यासाठी प्रयत्नांची कास सोडून चालत नाही. पण आपण जर तीच तीच गोष्ट सारखी बोललो की मला हे मिळालंय मिळालंय मिळालंय, तर ते मिळाल्याशिवाय किंवा ते तुम्हाला देईपर्यंत युनिव्हर्स सुद्धा गप्प बसत नाही. इतकी मॅनिफेस्टेशनमध्ये ताकद आहे, अफर्मेशनमध्ये ताकद आहे. सक्सेस तुमच्यापासून एवढासाच दूर आहे, फक्त तुम्हाला तो मिळवायचा आहे. हे मी तुम्हाला आजही दावा करते की आपले कुठलेही व्हिडिओ खोटारडे किंवा हे नाहीत, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगते. खरं तर सांगण्याची गरज नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण एखादा टक्का लोक असतात ज्यांना हे उत्तर देणं पण गरजेचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कुठलाही आपला ह्याचा नाही आहे, उपाय, सेवा, रेमेडी काही नाही आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना यूट्यूबर बनायचं आहे, ताई तुमच्यासारखं यूट्यूबर बनायचं आहे किंवा ताई असं बनायचं आहे, रेसिपीचं चॅनेल काढायचं आहे किंवा कोणत्याही विषयावर आम्हाला चॅनेल काढायचं आहे, तर यूट्यूबमध्ये सक्सेस मिळतो का, यूट्यूबची काय, आता खरं तर यासाठी टेक्निकल चॅनेल असतातच, जसं की मी स्वतः बघते की टेक्निकल योगींचं चॅनेल मी बघते, मनोज डेचं चॅनेल मी बघते, की काही आम्हाला नवीन नवीन अपडेट्स असतात त्या आम्हाला त्यातून कळत असतात. पण अगदी शून्यापासून ते शिकवतात. जसं लहान मुलाला आपण अ आईपासून शिकवतो तसंच ते मनोज डे आणि टेक्निकल योगी हे आपल्याला यूट्यूबमधल्या अगदी लहान लहान गोष्टी शिकवतात. पण त्याच्या पुढचा प्रवास कसा असतो थोडक्यात तुम्हाला मी आज हे सांगणार आहे की आता मला यूट्यूबमध्ये पाच वर्ष झालेली आहेत, म्हणजे त्याच्याही आधी, पण जशी मी तुम्हाला दिसते किंवा सगळ्यांपर्यंत पोचले त्याला पाच वर्ष झालेली आहेत. आता पाच वर्ष असे सहज गेले का, तर नाही. खूप चढ उतार बघितले, खूप चांगले दिवस बघितले, खूप मध्यम दिवस बघितले, खूप लो दिवस बघितले. अशा पद्धतीनं यूट्यूब हे सुद्धा एक प्रकारचा व्यवसाय आहे, नोकरी नाही की तुम्हाला महिन्याला बाबा पंचवीस हजार मिळणार आहेत असं यूट्यूब नाही. तुम्हाला कमीत कमी आठ हजार आणि जास्तीत जास्त, आता जसं की फ्लाइंग बीस्ट चॅनेल आहे जे मिलियनमध्ये ज्यांना व्ह्यू असतात त्यांना अगदी भरपूर दहा पंधरा लाख वीस लाख सुद्धा पेमेंट मिळतो. पण जसे आमच्यासारखे छोटे यूट्यूबर, आता आम्ही अजूनही स्वतःला छोटेच यूट्यूबर मानतो कारण आम्ही छोटेच यूट्यूबर आहोत, तर आम्हाला काही एवढे पैसे मिळत नाही. पण खाऊन पिऊन सुखी राहण्या इतका यूट्यूबमध्ये पैसा आहे. हा झाला पैशाचा प्रश्न. पण तो प्रत्येकाला मिळतो का, तर नाही. त्यासाठी हवं ते सातत्य, दररोज न चुकता व्ह्यूकडे न बघता व्हिडिओ टाकत राहणे, टाकत राहणे, टाकत राहणे आणि वाट बघणे बघणे की आपला व्हिडिओ व्हायरल कधी होत आहे. आता व्हिडिओ व्हायरल होणे म्हणजे काय, तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणे. आपला व्हिडिओ ज्या दिवशी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतो, एक लाख, दीड लाख, दोन लाख, मिलियनपर्यंत माझे सुद्धा व्हिडिओज गेलेले आहेत, त्यावेळेस आपल्या चॅनेलवरचे सबस्क्रायबर वाढतात, म्हणजे आपली फॅमिली मोठी होते. पण म्हणून झालं का, तर नाही, अजूनही खेळ संपत नाही. तर तो व्हिडिओ बघून लोक सबस्क्राईब करून सोडून देतात, पुढचे व्हिडिओ पुन्हा एक हजार दीड हजारवर सुद्धा येतात, पुन्हा एखादा व्हिडिओ उंच जातो म्हणजे ग्रीप पकडतो, पुन्हा आपले सबस्क्रायबर वाढतात. प असा हा खेळ ऊन सावलीचा चालू असतो. आणि अशातच मग आपल्याला एक साधारण आपली दहा वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार फॅमिली आपली अशी मिळते जी आपलेच व्हिडिओ विश्वासानं बघते. मग तुम्ही रेसिपी दाखवत असाल, कुठली रांगोळीचे चित रांगोळी शिकवत असाल, किंवा तुम्हाला शिवणकाम आवडत असेल, तुम्हाला धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ टाकायचे असतील, किंवा तुम्हाला टेक्निकल टाकायचे असतील, तुम्हाला पार्लर म्हणजे मेकअपचे टाकायचे असतील, तुम्हाला हॉल व्हिडिओ टाकायला आवडत असतील, अनेक अनेक यूट्यूबचे प्रकार आहेत. व्लॉगिंग, आपलं डेली व्लॉगिंग. आता बघा मला सुनेत्रा लाईफस्टाईलवर सुद्धा खूप छान सक्सेस मिळाला आहे, पण मला वेळ होत नाही. स्वामींची गाथावर पण खूप छान सक्सेस मिळाला. स्वामी माझे सर्वस्व विदिन दोन दिवसात दहा हजार सबस्क्रायबर झाले, पण वेळेअभावी मी त्या चॅनलकडे लक्ष देऊ शकत नाहीये. त्यामुळं आपण म्हणजे मी जेव्हा यूट्यूबमध्ये नवीन होते तेव्हा मी पण खूप वेळा म्हणजे नाही का मो डिमोटिव्ह झालेली होते की नाही आता बाबा नाही होणार आहे.
अनेक जणांनी मला समजावलं पण की बास कर, दुसरं काहीतरी कर, पण मी माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की माझा आजचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे, आजचा होणार आहे. त्याच म्हणजे मला खरंच शून्य नॉलेज होतं आणि कॅमेरा पुढं बोलण्याची तेवढी मला पहिल्यापासून सवय होती किंवा मला कधी भीती नाही वाटली की मी खूप जणांशी बोलतेय, काहीच कधीच वाटलं नाही. कारण लहानपणी कुठंतरी स्वप्न होतं अँकरिंग करणे किंवा न्यूज देणे, शिक्षिका बनणे, हे जे स्वप्न होतं आणि बोलण्याचा स्वभाव असल्यामुळे बोलण्याचं कुठं नडलं नाही. मात्र सक्सेस हा आपल्या हातात नाही. यूट्यूब म्हणजे कसं आहे, रात्रीतून सुद्धा आपलं नशीब बदलेल किंवा नाही सुद्धा बदलणार असं आहे. किमान दोन वर्ष, एक वर्ष एवढा पिरियड तरी तुम्हाला वाट बघावी लागते. नंतर आपल्याला मग चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करून द्यावे लागतात. त्यानंतर आपल्याला खातं काढावं लागतं बँकेमध्ये, मग ते तिकडं जोडावं लागतं. मग गुगल ॲडसेन्सकडून आपल्याला पिन मिळतो, मग ती पिन आपण या ह्याला जोडली की त्यानंतर आपले डॉलरमध्ये पेमेंट चालू होते. मग कधी पॉईंट पन्नास, मग एक डॉलर, मग दोन डॉलर, तीन डॉलर असे करून जर महिन्याला शंभर डॉलर झाले तरच आपल्याला पेमेंट मिळतो. शंभरच्या आत सत्त्याण्णव, नव्याण्णव, सत्तर असे डॉलर असतील तर पगार हातात मिळत नाही. म्हणजे आठ हजार पेमेंट साधारण महिन्याला साधारण महिन्याला मिळतो जर तुमचे शंभर डॉलर झाले. पण त्याच्या आत झाले तर तुम्हाला काहीच मिळत नाही. आणि जर तुमचे सबस्क्रायबर प्रमाणे व्ह्यू पण भरपूर असतील तर तुम्हाला पगार पण त्या मानानं मिळणार. म्हणून आम्ही तुम्हाला सगळे काय म्हणत असतो, कृपया सबस्क्राईब करा, चॅनेलला लाईक करा. जितके लाईक येतील, जितके कमेंट्स येतील, तितकं भरभरून प्रेम आम्हाला तुम्ही द्याल, तेवढा आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढं पोचतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं म्हणजे आज प्रत्येक यूट्यूबर जर तो मिलियनमधला असेल, लाखमधला असेल, माझ्यासारखा मिडलमध्ये असेल, सहा लाख, साडेसहा लाख, प्रत्येक यूट्यूबर हा फक्त आणि फक्त त्याच्या सबस्क्रायबरमुळेच घडतो. त्यामुळेच मी शक्यतो प्रयत्न करते की तुमचा फोन उचलावा, तुमच्याशी बोलावं, तुमच्याशी कनेक्ट व्हावं. पण काय होतं काही गोष्टीला, आता बघा इथे मी व्हिडिओ करते तर मला इथे फोन येत राहत आहेत, किंवा मी कधीतरी दवाखान्यात असते, कधी गाडीवर असते, कधी श हिच्या शाळेमध्ये असते, कधी सामान घेत असते. खूप अशा अडचणी असतात की तुमचे रात्री दीड दोनला सुद्धा म्हणजे अक्षरशः नंबर दिसला म्हणून कॉल लावणारी लोकं पण आहेत. मग अशा पद्धतीनं कुणालाच त्रास देऊ नका. माझा मी असं कधीच म्हटलेलं नाही की मी कुणाशी बोलत नाही किंवा बोलणार नाही. प्रयत्न असतो माझा, पण थोडंसं लिमिट ठेवा. मला एवढंच सांगायचं आहे की बाबा एक माणसाला रिकामा वेळ कधी असतो, दुपारी पण एक तास प्रत्येकाला आराम हवा असतो, रात्री अकरा नंतर त्याला स्वतःचा वेळ हवा असतो. हे लक्षात घेऊन थोडंसं थोडंसं समजून घ्या, बाकी मला काही म्हणायचं नाहीये. आणि तुम्हालाही जर यूट्यूबर बनायचं असेल तर टेक्निकल योगी किंवा मनोज डे यांचे व्हिडिओ बघा की यूट्यूब चॅनेल कसे ओपन करावे, त्याला मग आपला डी पी कसा ठेवावा, चॅनेलला नाव कसे द्यावे, सबस्क्रायबर कसे पूर्ण करावेत, त्या त्यानंतर आपले चार हजार अवर्स पूर्ण झाल्यावर पुढे काय करावे हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आतल्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगितल्या की सक्सेस असा एका रात्रीत मिळत नाही, एका दिवसा हा मिळाला तर एखाद्याला मिळतो पण बरं का पंधरा दिवसात चॅनल मॉनिटाईज झालेली पण लोकं आहेत, पण मग तो तेवढ्यापुरता मिळतो. आज मला रात्रीतनं लाखभर व्ह्यू आलेत म्हणून मी आनंदी झाली आणि झालं माझं आता करिअर झालं यूट्यूबमध्ये, असं नाही आहे. त्याला दिवस रात्र मेहनत, दिवस रात्र विचार करावा लागतो की उद्या आपल्याला सबस्क्रायबरपर्यंत काय पोचवायचे, उद्या तुम्हाला काय आवडेल, तुम्ही काय बघायला माझ्या चॅनलवर इच्छुक आहात. आता बघा माझ्या चॅनलवर मला सेवा सांगायला खूप आवडतात, पण माझ्या चॅनलवर म्हणजे आपल्या चॅनलवर सेवांना व्ह्यू कमी येतात, पण हेच जर मी रेमेडी सांगितल्या तर तुम्हा लोकांना त्या आवडतात. म्हणजे ऑडियन्स ओळखणं महत्त्वाचं आहे की सुनेत्रा, Indian mom Sunetra हे आपलं चॅनल रेमेडीसाठी फेमस झालेलं आहे. मग तुम्हाला जर रेमेडी आवडतायत आणि मी जर रेसिपी दाखवत बसले तर तुम्ही काय म्हणाल, हे आज यांनी रेसिपी दाखवली, आज यांचं काही बघायला नको. म्हणजे ऑडियन्स आपला जो आहे ना तो ओळखणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या चॅनलवर कोणते व्हिडिओ जास्त चालतात ह्याचा तुम्हाला स्वतःलाच अभ्यास करावा लागतो आणि हा एक दोन महिन्यात होत नाही, किमान एक वर्ष द्यावं लागतं. आणि त्यानंतर तुम्ही साईड बाय म्हणून हे एक करिअर चूज करू शकता, त्याच्यासोबत तुम्हाला काहीतरी करायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. यूट्यूबमध्ये सक्सेस हा आहेच, मात्र खूप जण अशी आहेत जी चार चार वर्ष मेहनत घेऊनही पुढे जात नाहीत आणि काही जण अशी आहेत जी चार महिन्यात सुद्धा झळकतात. म्हणजे हा फक्त नशिबाचा खेळ आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच करिअर करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबमध्ये करू शकता. मात्र जॉब वगैरे जर तुमचा चांगला असेल तर तो सोडून वगैरे यूट्यूबमध्ये येण्याचा विचार करू नका. तर तो जॉब करून एक तासभर तुम्ही यूट्यूबसाठी द्या असं माझं म्हणणं आहे. तर ही माझी यूट्यूबची छोटीशी जर्नी तुमच्यासोबत मी आज शेअर केली. तुम्हाला आवडली का नक्की सांगा आणि आवडली असेल तर आत्ता सांगितल्याप्रमाणे व्हिडिओला लाईक करत जा. माझाच नाही कुणाचाही व्हिडिओ बघत असताना एक लाईक आणि एक कमेंट त्या ज्याचं चॅनेल असतं त्याला खूप मोटिवेट करतो की माझ्यावर प्रेम करणारी लोकं आहेत. आपण कुणाच्याही खाली वाईट कमेंट कधी करू नयेत. आपल्याकडून चांगलं बोललं गेलं तर आपलं चांगलं होतं. काही नाही तर फक्त म्हणजे हात जोडल्याचे इमोजी किंवा स्माइली एवढं तरी टाका किंवा श्री स्वामी समर्थ. मी तर कुणाच्या चॅनल खाली गेले ना कायम चांगला कमेंट करते. आजपर्यंत कुणाच्याही चॅनल खाली जाऊन मी वाईट कमेंट केला नाहीये. स्वामींना साक्षी घेऊन सांगते की नाही करायचं. जर आपल्याला एखाद्याचं चॅनल आवडत नसेल ना तर आपल्याकडे पर्याय आहे अनसबस्क्राईब करणे, एवढंच आपल्याकडे पर्याय आहे. पण कुणाच्याही खाली जाऊन प्रत्येक यूट्यूबर आपल्या त्या पंधरा वीस मिनिटाचा तुम्हाला व्हिडिओ दिसतो, पण त्यामागं खूप कष्ट असतात, एडिटिंग असतं, अभ्यास असतो. म्हणजे जर एक व्लॉग शूट करायचा पंधरा मिनिटाचा तर अख्खा दिवस आणि एडिटिंगला तास दीड तास द्यावा लागतो. तुम्हाला दिसायला असं दिसतं अरे पंधरा मिनिटात इथं कॅमेरा ठेवला, तिथं कॅमेरा ठेवला, थोडीशी हल्ली झालं.
असं नसतं. प्रत्येक यूट्यूबरला कष्ट आहेत. रेसिपी दाखवायचे म्हणजे सुद्धा भरपूर कष्ट आहेत. म्हणून प्रत्येक कुणाच्याही चॅनलखाली गेलाय आणि बोललंय काय काय घाण, असं करू नका. आज मला एक दोन कमेंट दिसले म्हणून मला ह्याच्यावर व्हिडिओ करावा वाटला की ज्यांना वाटतं ना हे सोपं आहे त्यांनी असं चॅनल काढावं. तुमच्यासाठी पण हा प्लॅटफॉर्म ओपन आहे. यूट्यूबचं एक मला आवडतं की यूट्यूबमध्ये जात, रंग, भेद, वर्ण किंवा शिक्षण याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. यूट्यूबमध्ये हवा तो फक्त टॅलेंट, एक ट्रायपॉड आणि एक चांगला फोन एवढंच गरजेचं आहे आणि तुमची मेहनत. कुठला तरी एक टॅलेंट तुमच्या अंगात असला पाहिजे. मात्र लोकांनाच नावं तुम्ही ठेवताय कमेंट्समध्ये जाऊन, तर तुम्ही स्वतःचं चांगलं कराल असं मला तर वाटत नाही. जेवढं राहील तेवढं पॉझिटिव्ह राहा. नाही आवडलं त्या चॅनलला तुम्ही अनसब माझ्यासुद्धा अनसबस्क्राईब करा, मात्र वाईट बोलू नका. तर तुम्हालाही यूट्यूबर बनायचं असेल तर या टिप्स माझ्या मते उपयोगाच्या पडतील. असा काही नवीन व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा घेऊन येईन. कमेंटमध्ये तसं सांगा. श्री स्वामी समर्थ.